प्रजावत्सल हा शब्द पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या व्यक्तिमत्वाचे वर्णन करण्यासाठी अगदी समर्पक ठरतो. कारण पती खंडेराव होळकर यांच्या निधनानंतर खचून न जाता सासरे सुभेदार मल्हारराव होळकर यांच्याकडून सामाजिक न्याय व समतेचे धडे घेत वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी अहिल्यादेवी होळकर यांनी प्रजाहितवादी वृत्तीने इंदूर संस्थानच्या राज्यकारभारात स्वतःला झोकून दिले. पानिपतच्या युद्धानंतर सुभेदार मल्हारराव होळकर सतत मोहिमांवर असताना अहिल्यादेवी होळकर यांनी मावळ प्रांताची जबाबदारी कुशलतेने सांभाळली. त्यांनी प्रशासनात पारदर्शकता आणण्यासाठी कायद्यांमध्ये परिस्थितीनुसार महत्त्वाच्या सुधारणा केल्या. गावोगावी न्यायनिवाडा करणारे पंच अधिकारी नेमले. हुंडाबंदी व दारूबंदीसाठी कठोर पावले उचलली. जंगलतोडी विरोधात कार्यक्रम राबवले. यासोबतच महिला सशक्तीकरण, शेतकरी व शेतीचा विकास, शिक्षण संस्थांची स्थापना, नदी घाटांची निर्मिती, धर्मशाळा व रुग्णालयांची उभारणी, मंदिरांचा जीर्णोद्धार, तसेच स्त्रियांची सेना उभारणी, शस्त्र कारखान्याची निर्मिती यांसारखी समाजोपयोगी कामे करून आपल्या उत्तम प्रशासनाचे दाखले दिले. प्रसंगी अनेक लढायांचे स्वतः नेतृत्व करून अहिल्यादेवी होळकर यांनी संपूर्ण जगाला नारी शक्तीचा परिचय करून दिला. अशा या धर्मनिष्ठ कुशल प्रशासक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना स्मृतिदिनी त्रिवार वंदन.